Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात करंजी येथील Ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये light of life trust Ahmednagar यांच्या वतीनं अकरावी बारावीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आनंद प्लस शालेय शैक्षणिक कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि वह्यांचं वाटप करण्यात आलं. करंजी येथील श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये light of life trust Ahmednagar यांनी अकरावी बारावीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आनंद प्लस शालेय शैक्षणिक कार्यक्रमाअंतर्गत एकशे पासष्ट विद्यार्थ्यांना शाळेच्या स्कूल बॅग आणि रजिस्टर वह्याचं मोफत वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य संजय म्हस्के सर यांनी Ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज ही सेवाभावी संस्था गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी अहोरात्र झटत आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं.
मी मस्के संजय रामचंद्र, प्राचार्य, श्री नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahmednagar. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रहादरे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष विवेकरावजी भापकर साहेब, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे सेक्रेटरी श्री ॲडव्होकेट अरविंदरावजी आठरे पाटील, सह सेक्रेटरी जयंतरावजी वाघ साहेब आणि खजिनदार आदरणीय मसेताई व जनरल कौन्सिलची मीटिंग नुकतीच झाली. या मीटिंगमध्ये Ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्था Ahmednagar या संस्थेच्या असणाऱ्या सर्व शाखा शाळेमध्ये MAHARASHTRA शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या अंतर्गत MAHARASHTRA राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ यांच्या वतीने प्रत्येक विद्यालयामध्ये सन पंचवीस सव्वीसमध्ये सर्व कोर्सेस आपल्याला सुरू करावायचे आहेत, अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. आपल्या या संस्थेमध्ये आज आनंद उत्सव कार्यक्रमामध्ये जवळजवळ एकशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे दप्तर, पुस्तक, वह्या व रजिस्टर लाईट ऑफ लाईफ या संस्थेने वितरित केलेले आहेत. आपल्या Ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज ही सेवाभावी संस्था अतिशय चांगल्या प्रकारचं काम या जिल्ह्यामध्ये करत असून गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ही संस्था अहोरात्र झटत आहे आणि म्हणूनच विद्यार्थ्यांचा बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी या संस्थेने कौशल्य विकास कार्यक्रम याचं नियोजन संपूर्ण संस्था पातळीवर करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. प्रतिनिधी भीमसेन टेमकर, पाथर्डी, जिल्हा Ahmednagar, N T V news Marathi.